ही आपल्या जत्रेसाठी.
नमस्कार मंडळी, मित्रांनो, मी तुमचा लाडका सौरभ पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक धमाकेदार ब्लॉग घेऊन आलो. मित्रांनो, तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आपण डोंबिवलीवरून Palghar ला आलो, बाबूचा फोटोशूट केला, बाबूला भेटलो, बाबूला भेटून खूप आनंद झाला. तर मित्रांनो, आत्ताचा ब्लॉग असा आहे की आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंती निमित्ताने इथे Palghar Manoar गावामध्ये खूप मोठा उत्सव असतो, म्हणून यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली आणि थांबवलं. तर त्याचीच तयारी करून आता आपण निघालो आहे. तर खूप मोठा उत्सव असतो, Jatra असते, सोंगा असतात. तर मी पण फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स करणार आहे. तुम्ही पण आजचा ब्लॉग नक्की पूर्ण बघा, तुम्हाला पण नक्की काहीतरी वेगळं बघायला भेटेल. तर चला तयारी करूया आणि निघूया लवकर. भाई, ब्लॉग बघत राहा काय आपला.
तर फायनली बाबूची तयारी वगैरे झाली, आता आम्ही जाणार आहे खाली, पालखी येणार आहे. आणि इकडे पण पालखीची तयारी झाली, ताट वगैरे, आरतीचं नारळ वगैरे घेऊन. तर आम्ही थोड्या वेळात जाऊ खालती, पालखी येईल तिथे. तर चलो काय. तर फायनली आता आपण निघालो, पालखी आली खाली म्हणून मस्तपैकी तयारी वगैरे केली, नवीन कपडे वगैरे घातले. मागे बाबू पण आहे आणि बाबूला आणि वहिनी पण आहे आणि माझा भाऊ पण आहे, सगळ्यांना घेऊन निघालो. खाली जाऊया, तुम्हाला पण दाखवतो पालखीचा जल्लोष. आपण तर दरवर्षी नसतो इथे बघायला, यावर्षी आहे म्हणून तुम्हाला पण दाखवतो आपला जल्लोष पालखीचा. चला जाऊया पालखी बघायला खाली.
तर बघितलं असेल तुम्ही पालखी वगैरे. आता आपण चाललोय मंदिरामध्ये. सर्वजण माझ्या मागे आहेत, म्हणजे वहिनीची मम्मी, वहिनीची वहिनी आणि वहिनी आणि वहिनीचा बाबू आणि माझा भाऊ. आता आपण इकडून जाय मंदिरात. मंदिराच्या आ- आजूबाजूलाच आहोत. हे बघा, माझ्या बाजूला मंदिर आहे, हनुमानाचं सर्वात मोठं मंदिर Manoar मधलं. तर त्या मंदिरात आता आपण जाऊया आतमध्ये. बापरे बाप, खूप गर्दी आहे. तर फायनली आता आम्ही आलोय मंदिरामध्ये. थोडी लाईन आहे म्हणून इथे आम्ही सर्वजण साईडला बसलोय. कारण आता आम्हाला इकडे वहिनी आमच्या इकडे स्पाईक असल्यामुळे आम्हाला गाडी एंट्री आहे, म्हणून आम्ही सगळेजण इकडे साईडला बसलोय. आणि आता जाऊ थोड्या वेळात दर्शन करायला आपल्या हनुमंताचं. आणि नंतर दर्शन वगैरे करून तुम्हाला आजूबाजूचा परिसर पण दाखवतो कसा आहे काय आहे इकडे सगळेजण. आपण तर फर्स्ट टाइम इकडचा एक्सपिरियन्स घेतोय Manoar मधला, तुम्हाला पण एक्सपिरियन्स देईनच नक्की. तर चला पाय वगैरे पडून घेऊया, नंतर तुम्हाला भेटूया. जय हनुमान.
मी संडेला दोन आणि नीलिमाला पण पाहिजे.
तर मस्तपैकी आपलं आता हनुमंताचं दर्शन वगैरे झालं. आता आपण बाबूला घेऊन जाऊ घरी. बाबूला घरी ठेवू आणि आपण येऊ जत्रेमध्ये फिरायला. काय काय जत्रेमध्ये आहे काय नाही बघायला. थोडा इकडचा पण एक्सपिरियन्स आपल्याला घेतला पाहिजे की नाही, की इकडे कसं असतं काय असतं. तर हे बघा बाबूला घेतला नाही भावानी आणि चाललाय आता त्याला घरी घेऊन. घरी जाऊन त्याला ठेवू आणि इथून आपण परत येऊया आपल्या जत्रेमध्ये. चलो गाई. तर हे गाईज फायनली आता आपण गेलो मंदिरात आणि पालखीमध्ये. पालखीमधून आलो मस्त की बाबूला पण पालखीचं दर्शन घेतलं आणि आपण पण दर्शन केलं. सर्वांनी मस्तपैकी दर्शन केलं आणि आता परत चाललो आपण आपल्या घरी. आणि मंदिरात पण गेलो होतो, मंदिर पण खूप सुंदर होतं, मला तर खूप आवडलं, बाबूला पण आवडलं. बाबू पण मंदिर बघून हसायला लागला. त्याच्यानंतर आता आपण चाललोय घरी. घरी जाऊन बाबूला ठेवूया त्याच्या बेडवरती आणि आपण त्याच्यानंतर जाऊ आपल्या परत जत्रेमध्ये फिरायला. तर चला गाई, जय हनुमान. आपण घरी मस्त की बाबाने आपल्यासाठी द्राक्ष आणि जाम घेऊन आलेत खाण्यासाठी. हे का पेरू का पेरू, हे घे पेरू घे. अगं पेरू म्हणतात त्याला, काय होतं त्याला सांग. अगं हे पेरू आहे पेरू. आणि याला काय होतं सांग? जांबू, अननस होतात अननस, पायनॅपल, पायनॅपल आणि अननस बाबांनी दिलंय का. हे का आणले दाखव बघू.
एकदम गोड आहेत हा.
असा कुठला बॉल, बापरे बघूनच घाण वाटते. ई उई उई.
गोड खाशील तर गोड बोलशील, कडू खाशील तर कडू बोलशील.
तर मित्रांनो फायनली आपण जत्रेमध्ये आलो. इथे बघत असाल खूप गर्दी आहे. जत्रेमध्ये आलोय. सेम आपल्या डोंबिवलीमध्ये गावदेवी Jatra कशी असते तशीच Jatra आहे, फक्त एवढंच की ते पाळणा वगैरे नाहीये, बाकी खेळणी विळणी खाणं पिणं सगळं आहे. खूप मोठी Jatra आहे, पूर्ण पार रस्त्यावरती आहे. तुम्हाला पण जाऊन दाखवतो पुढे पुढे जाईल तसा. आता भाऊ आणि वहिनी ते कशाला गेलेत काय माहित, काय घ्यायला, काय घेत आहे,
आंब्याचे वडे बाबूला बाहेर जायला.
काहीतरी घेते वहिनी बाबूसाठी जत्रेमधून. तर मित्रांनो बघा असाल तुम्ही Jatra खूप लांबपर्यंत आहे. इथे पोलीस प्रोटेक्शन पण आहे जत्रेमध्ये, पोलीस पण फिरत असतात जत्रेमध्ये, काय प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. अरे पण माझा भाऊ आणि वहिनी कुठे गायब झाले मला एकट्याला सोडून. हे बघा Jatra Jatra Jatra, सेम आपल्या मुंबईला अशी तशीच Jatra आहे, फक्त इथे Palghar गावामध्ये आहे, ती Manoar गावामध्ये. फुल लांबपर्यंत आहे Jatra. तर आता सर्वप्रथम माझ्या वहिनीला आणि भावाला शोधायला लागेल कुठे गेले. मी हरवलोय का ते हरवलेत. फुगे वगैरे पाहिजे का तुम्हाला? फायनली पहिली शॉपिंग झाली आहे बाबूसाठी. वहिनीनी आणि दादाने खुळखुळा घेतलाय.
भूत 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 बघा, भूत हा बघा, भूत चाललाय भूत. <coughs> चला जाऊया खुळखुळा घेऊन, बाबूसाठी खास खुळखुळा तुम्हाला पाहिजे का? तर मित्रांनो जत्रेचा आनंद तर खूप भारी घेतोय आणि एक्सपिरियन्स पण खूप सुंदर आहे, कारण Palghar Manoar गावामध्ये पहिल्यांदा जत्रेचा एक्सपिरियन्स घेतोय. आणि Jatra खूप जुनी आहे, म्हणजे वहिनीच्या जन्माच्या अगोदरपासून खूप जुनी आहे Jatra. त्या जत्रेचा आपण हे पण नाही लावू शकत किती वर्ष जुनी आहे, कारण इकडे जेव्हा डेव्हलप नव्हतं त्याच्या अगोदरपासून ही Jatra इकडे भरते. खूप सुंदर आहे. फक्त एवढंच की इथे पाळणा वगैरे नाही आणि आपण जे पैशाने खेळतो ना आपल्या जत्रेमध्ये ते इकडे काय नाही, असं फक्त इकडे असं खेळणी वेळणी. <coughs> भावानी आपल्याला घरी जाण्यासाठी इकडे मिठाई घेतली, मस्त की मिठाई घेतली सगळ्या प्रकारची. तर मित्रांनो जत्रेतून आलो आता, आता आपण चाललोय परत वहिनीच्या घरी. घरी जायचं कारण असं की आपला जो उपवास होता, हनुमान जयंती निमित्ताने माझा उपवास होता, म्हणून आता उपवास सोडायला आलोय. उपवास सोडून मी परत जाणार आहे, कारण एक वेगळी मजा आहे परत जाण्यासाठी. कारण वहिनीने सांगितले की तिकडे सोंग वगैरे निघतात वेगवेगळ्या देवांचे, सोंग आपल्याला बघायचे आहेत, कारण सोंग नाही बघितलं तर ब्लॉग आपला इनकम्प्लीट होईल. म्हणून आता उपवास वगैरे सोडून परत जायचं, कारण सोंगाचा टाइम वहिनीने सांगितलं अडीच वाजतील किंवा दोन वाजतील, म्हणून जेवून परत आपण जाऊया ते तुम्हाला दाखवायला. तर चलो तोपर्यंत आपला ब्लॉग तुम्ही असंच बघत राहा. घरी आलो होतो जरा बाहेर फिरून, जरा घामाघूम झालो जत्रेत फिरून मस्त, म्हणून भावाने आपल्यासाठी एक छोटे छोटे स्मॉल पॅक बनवले. पॅक म्हणजे थंड आहे बघा, थम्सअप, थम्सअप वगैरे पितो. चेअर सर, चेअर थम्सअप वगैरे या तुम्ही प्यायला. बाहेर फिरून जरा गरम झालं मग जरा थम्सअप वगैरे पिऊया आणि थोड्या आणि पुन्हा जायचं आपल्याला. तुम्ही ब्लॉग आपला असाच कंटिन्यू करा. मित्रांनो फायनली आता आपण आपला उपवास सोडतोय म्हणून बसलोय जेवायला. जेवून आपल्याला परत जायचे तिकडे, तुम्हाला सोंग दाखवायला जायचे, म्हणून आता आपण उपवास सोडूया आणि जाऊया. मित्रांनो तुम्हाला खरं वाटणार नाही बघा, अकरा वाजून छप्पन झालेत, म्हणजे बारा वाजायला चारच मिनिटं आहेत. आणि ही Jatra बघा Palghar मनोहरची, मी आलो खास टॅरेसवरती तुम्हाला दाखवायला ही Jatra. हे बघा अजून मॉप फुल आहे.
हे बघा अजून फुल मॉब आहे. आणि इकडे एक गंमतची गोष्ट सांगायची म्हणजे हे सात वाजल्यापासून हे चिकनवाले अजून काय यांचा चिकन खपत नाही. हा बघा इथे एक चिकन, म्हणजे वहिनीची बिल्डिंगच्या एंट्रीला चिकनवाले दोन. ही बघा फुल Jatra. हे जण मला बोलते तिकडे गर्दी जास्त आहे, तुम्हाला जरा त्या साईडला जाऊन दाखवतो पाच मिनिट. तर मित्रांनो बघा तुम्हाला पाच मिनिटं मागितली होती या साईडला येण्यासाठी, आपण या साईडला आलोय. आणि ज्या मंदिरात आपण गेलो होतो त्या मंदिराचा हा कळस आहे, एकदम तुम्हाला झूम करून दाखवतो. आपल्याकडे काय सिक्स्टीन प्रो आहे, त्याचा काय विषय नाही. तर ही बघा Jatra, बारा वाजायला फक्त तीन मिनिटं आता. आणि ही खाली Jatra बघा, मुंबई जत्रेला हरवला वाटतं Palghar नी, मुंबई जत्रेला हरवला. काय बघायचं तुम्हाला, खेळणी बघायची आहेत, ही बघा खेळणी, ही घ्या खेळणी. काय बघायचं सांगा, आपण इथे सगळं दाखवू शकतो तुम्हाला वरतून. फालुदा बघायचा आहे, फालुदा, हे घ्या फालुदा. हा घ्या, काय बनवतोय पण दिसतो तुम्हाला, चॉकलेट फ्लेवर फालुदा बनवतोय. बघितली फुल गर्दी, वाटतच नाही बारा वाजले असं. ही बघा ही पब्लिक, पोलीस प्रोटेक्शन पण आहे मित्रांनो. हे बघा बिचारे पोलीस पण बघा, जोपर्यंत Jatra संपत नाही तोपर्यंत पोलीस काय घरी जात नाही. धन्यवाद त्या पोलिसांसाठी, एवढं प्रोटेक्शन दिले आपल्या जत्रेसाठी. आणि जत्रेचा हे दोघं इथे आनंद घेत असताना, माझी वहिनी आणि माझा भाऊ.
तर मित्रांनो बघितलं असेल अशा असा सोंग ॲक्च्युली अजून यायचे बाकी आहेत. मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. तिकडे सगळ्यांचे मुखवटे ठेवलेत असे, ते सगळेजण यायचे बाकी आहेत. तर आपण वाट बघतोय कधी येत आहेत आणि मी तुम्हाला कधी दाखवतोय. ब्लॉग बघत राहा, ब्लॉग खूप. तर मित्रांनो तुम्ही बघत असेल इथे जेवढे हे मुखवटे ठेवले आहेत ना तेवढे सोंग येणार आहेत. म्हणजे ह्या गावातली माणसं असं होतं की सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत सोंग चालू असतात. तर मित्रांनो आता आपण ज्या सोंगेची वाट बघत होतो म्हणजे एकविराईचा, ते सोंग फायनली आता येते. त्यासाठी दोन वाजले अक्षरशः त्या सोंगेची वाट बघत होतो. ते आता होईलच पूर्ण, थोडाच वेळ आहे.
नमस्कार ते करतो. हे ऊ येते. अरे मध्ये मध्ये येत आहेत ना. तर मित्रांनो, जे काय एकविरा देवीचं जे सोंग होतं ते बघून अक्षरशः अंगावरती असा काटा आला. ऍक्च्युली अजून बाकी आहे. मी तेवढा शॉट घेतला आणि माझ्या अक्षरशः अंगावरती असा काटा आला, म्हणून बोललो की साईडला येऊन ते पहिले बोलूया आणि परत जाऊया. काही मुली तिकडे तर चोरून चोरून बघतायत त्या तिकडे कोपऱ्यात, सांगतायत की हा ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे बघताय तिकडे तिकडे जाऊ द्या आता चल. हा तर आता थोड्या वेळाने आपण परत जाऊया तिकडे. ही मागे जी पब्लिक बघताय, वाजलेत रात्रीचे किती वाजले दाखव जरा मोबाईल ना मोबाईल.
दोन वाजले, दोन दोन दाखव, थांबा एक मिनिट. दोन वाजले, दोन दोन वाजून तीन मिनिट झालेत आणि पब्लिक रात्रीची फुल भन्नाट, जाम गर्दी. आणि माझ्या मागे एक कोठी आहे, कोठी पिक्चर मध्ये जशी बघतो तशी तुम्हाला दाखवतो एक मिनिट हा. हे बघा, पिक्चर मध्ये बघत असाल तुम्ही कोठी, ही शूटिंग बिटिंग मध्ये पण बघितली असेल कुठल्या पिक्चर मध्ये. इथे खूप शूटिंग झालेत पिक्चरच्या या कोठीमध्ये. तुम्ही गर्दी बघत असाल, फुल गर्दी.
तर मित्रांनो बघितलं असेल रात्रीचे अडीच वाजले तरी पण एवढी गर्दी. अ, एवढी गर्दीचं कारण असं आहे की मित्रांनो आई एकविरा माऊलीचं सोंग बघायला दरवर्षी एवढी गर्दी असते असं माझ्या वहिनीच्या घरातले होतात. आणि आपण फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स केला होता म्हणून आपण अ, रात्री दोन अडीच वाजेपर्यंत जागून हा सोंग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर अ, तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा, जास्तीत जास्त सर्वांपर्यंत पोहोचू दे, समजून दे सर्वांना की Manoar गावात असा काही कार्यक्रम असतो. मला पण खूप छान वाटलं म्हणून मी पण खूप एन्जॉय करतोय, नाचतोय मस्तपैकी, भाऊ पण आहे माझ्यासोबत. आणि हा एक्सपिरियन्स मला तर खूप आवडला, तुम्हाला पण नक्की आवडला असेलच. अं, मला असं वाटतं मी आता इथे दरवर्षी येईन हे बघण्यासाठी. तर मित्रांनो तुम्ही बघता ना आपला ब्लॉग, बघायलाच पाहिजे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर अ, मित्रांनो फायनली सोंग वगैरे आपण बघून झालंय आणि आता आपण निघालो आपल्या घरी. ॲक्च्युली अजून ते काही सोंग संपली नाही आहेत, कारण आम्ही एकाला विचारलं तर त्यांनी सांगितलं सकाळी साडेआठपर्यंत चालू असतात. अजून बरेचसे सोंग यायचे बाकी आहेत. सकाळी साडेआठ वाजता गावदेवीचं सोंग येतं आणि ते पूर्ण मंदिराच्या परिसरात फिरतं आणि आजूबाजूला फिरतं आणि गावदेवीची ओटी वगैरे भरली जाते. गावदेवीचं मंदिर आहे, त्या मंदिरात जातं तो सोंग आणि त्याच्यानंतर सकाळी एंड होतं. तर तोपर्यंत काय आपल्याला काही शक्य होणार नाही, कारण आपल्याला सकाळी निघायचं डोंबिवलीला जायला. आता रात्रीच्या वाजले तीन, म्हणून मी आणि भावानी प्लॅन केला की आपण जाऊया घरी, कारण अ, खूप लेट झालं आहे. सकाळी आम्हाला सहा साडेसहा वाजता निघायचं आहे डोंबिवलीला जाण्यासाठी, कारण तिकडे एक आपलं काम चालू आहे डोंबिवलीला, म्हणून आपण जास्त वेळ थांबू शकत नाही. पण जे काय बघितलं मला तर खूप सुंदर वाटलं, अं, मला तर खूप आवडलं, तुम्हाला पण नक्की आवडलं असेल. आणि तुम्ही कोणत्या लोकेशनवरून बघताय नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट करा. डोंबिवलीवरून बघताय, कल्याणवरून बघताय, Palghar, Manoar, वसई, विरार, त्याच्यामुळे मला समजेल की माझी व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचली. तर अं, चला मित्रांनो आता आपण जाऊया घरी. जर तुम्हाला आपला आजचा हनुमान जयंतीचा, पालखीचा, जत्रेचा आणि या सोंगांचा आपला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला अजूनपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा आणि एक मात्र कमेंट करायला विसरू नका. तर चलो बाय, फिर मिळते एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चलो गुड नाईट.